दर्पणकार पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार व वृत्तपत्र विक्रेत्यांचा सत्कार. पत्रकारांनी नेहमी सत्याच्या पाठीशी राहावे, मिलिंद सजगुरे. सातपुडा काळानुसार पत्रकारितेमध्ये अनेक माध्यमे आले आहेत, परंतु आपली बातमी सत्य व गुणवत्तेची व विश्वासाची व्हावी यासाठी प्रत्येकाने काम केले पाहिजे. त्याचबरोबर लपवणारे असत्य बाहेर काढण्यासोबतच सत्य घटनांच्या पाठीशी पत्रकारांनी असणे काळाची गरज आहे, असे प्रतिपादन दैनिक पुढारीचे निवासी संपादक मिलिंद सजगुरे यांनी सातपूर येथे दर्पणकार पत्रकार संघाच्या वतीने आयोजित पत्रकार दिन व दिनदर्शिका प्रकाशन सोहळा कार्यक्रम प्रसंगी व्यक्त केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मिलिंद सजगुरे, दैनिक पुढारी संपादक व प्रमुख पाहुणे म्हणून भाजपाचे पदाधिकारी गणेश बोलकर, जनविकास फाउंडेशन अध्यक्ष बाळासाहेब जाधव, संघाचे कार्याध्यक्ष अशोक चव्हाणके, सातपूर पत्रकार संघाचे अध्यक्ष गोकुळ सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते श्याम फर्नांडिस, जुनेद शेख आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजन, बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करून करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष भीमराव एरंडे यांनी केले. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी पत्रकार संघाचे कार्याध्यक्ष अशोक चव्हाणके व मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले व शुभेच्छा दिल्या. नंतर मान्यवरांच्या हस्ते महाराष्ट्र दर्शन दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या प्रसंगी अनेक पत्रकार गोकुळ सोनवणे, नामदेव पवार, विशाल देशपांडे, कमलाकर तिवडे, सुनील पगारे, ज्ञानेश्वर आंधळे, परमेश्वर आंधळे, अशोक चव्हाणके, शशिकांत निर्मळ, कायस्थ काका, जगन्नाथ काळे, नितीन डेंगळे, अनिल गोसावी, सुनील गमे, आरिफ अन्सारी, संदीप मडवाई, राहुल सरोदे, अनिल शिंदे, भूषण कांबळे तसेच वृत्तपत्र विक्रेते सचिन वरंदळ, विनोद कोर, आकाश येवले, रवींद्र बेडसे, संजय शेलार, किरण कर्जतकर, नामदेव गायकवाड, विकास पाटील, राजेश काळे आदींचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. अध्यक्षीय भाषणात मिलिंद सजगुरे यांनी पत्रकार व वृत्तपत्र विक्रेते यांना अनमोल मार्गदर्शन करत पत्रकारिता कशी प्रभावी करावी या संदर्भात माहिती दिली.
त्यातून मी काम करत मला आमचे प्राध्यापक नाशिकमधले सहकारी मित्र ते आता संपादक आहे, त्यांनी सांगितलं, अरे बाबा एरंडे, आम्हाला तू कवर या कष्टात करतो, कधी तू स्वतःचे लेखन हातात घेणार?
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील गमे यांनी केले तर आभार प्रदर्शन ज्ञानेश्वर आंधळे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पत्रकार संघ समितीचे अनिल गोसावी, सागर आनप, राहुल सरोदे, जगन्नाथ काळे, नितीन डेंगळे, विनोद कोर यांनी परिश्रम घेतले.
अहो, खोटं नाही सांगत तुम्हाला. कारण हे मंदिर आहे, या मंदिरासाठी मी प्रत्येक कार्यक्रमात तुमच्या तरी बाहेर बोलतो, पण इथं तुम्हाला अगदी प्रामाणिकपणे तुमच्यासमोर मत मांडणार आहे.
या परिसरातील नागरिकांनी कार्यक्रमाला उपस्थित होते.
त्यांचं बोलण्याचा हेतू हा होता की सर, तुम्ही कमावलं, तुमच्या पाठीमागून माणसं आली आणि ती तुमच्या पुढे गेली.
शेवटी राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
सर, ते काम करत नाही आपण. आजही तुम्ही काही दिवसापूर्वी आम्ही दिवाळी अंक प्रकाशन केला, त्याचा हिशोब तुम्ही आम्हाला विचारू शकता. आजही आम्ही दिनदर्शिका प्रकाशित करतोय आपण या ठिकाणी, त्याचा हिशोब विचारू शकता. मी करत नाही आणि माझ्या सहकारी मित्रांना, मी सहकारी सदस्यांनाही करू देत नाही. वाटतं त्यांना काही लाभ झाला पाहिजे, वाटतं, जरूर वाटतं, परंतु त्यासाठी आम्ही माध्यम पर्याय दुसरा शोधला. परंतु म्हणून एखाद्याला काहीतरी पुरस्कार द्यायचा, तिथून कुठून तरी पैसे काढायचे, हा प्रकार आपल्या रक्तात नाही आणि ते करत नाही. सरांनी मला प्रश्न विचारला होता काय करायचं काही नाही ते. चव्हाणके साहेब साक्षीला आहे. म्हणलं सर, आतापर्यंत प्रांजळपणे निस्वार्थीपणे काम केले आपण. आणि मी माझं एक वाक्य ठरलेलं आहे, जगायचं तर सत्याने जगायचं, मरायचं तर सत्याने मरायचं आपल्याला. पण अशी उद्योग मला काही करायचे नाही आणि माझ्या सहकार्यांना करू देणार नाही. हे सगळं काम करत असताना फक्त एकच तळमळ आहे, तर पत्रकारांना काहीतरी या शासनाकडून त्याचे काहीतरी लाभ झाले पाहिजे. ज्या योजना आहे, अनेक विविध योजना आहे, त्याचे लाभ मिळत नाही. वृत्तपत्र विक्रेत्यांनाही लाभ मिळत नाही. त्यांना वारंवार सांगतो, बाबांनो एकत्र या, एकत्र या. फार कलेक्टर, जिल्हाधिकारी, इकडे तिकडे सगळं आम्ही फार मंत्रालयापर्यंत पोहोचलो, परंतु अजून न्याय मिळत नाही. आणि म्हणून मित्र, आपल्याला सगळ्याला एक युनिटी आपली चांगली मजबूत करायची, चांगली तयार करायची आपल्याला. तेवढंच फक्त आपल्याला काम करायचं महत्त्वाचं. बाकी इतर गोष्टीकडे वळायचं नाही, प्रामाणिकपणे फक्त काम करत राहायचं आहे. आणि म्हणून मी छोटे खाली फक्त एवढाच उल्लेख या ठिकाणी केला. परत एकदा फक्त आलेले जे अतिथी आहेत या सर्व अतिथींचं, कारण हे फार मौलिक लोक आहेत, यांचे विचार ऐकणे खूप गरजेचं आहे आपल्याला. आणि म्हणून त्यांचे विचार आपण शांततेने ऐकावं.
आहे की कुणाची अडचण करून आपण कार्यक्रम करावा हा आपला उद्देश नाही. मग काल खूप सारे पत्रकार बंधूंचा सत्कार समारंभ, आरोग्य तपासणी शिबिरे असे अनेक दिवसभर भरगच्च कार्यक्रम होते आणि अशाच कार्यक्रमाच्या गर्दीत आपण आपला कार्यक्रम करायचा आणि आपल्या पत्रकार बंधूंची अडचण करून घेण्यात काही पॉईंट नाही, म्हणून आम्ही कार्यक्रम एक दिवस पुढे घेतला, म्हणजे आज घेतला. आपल्या पत्रकार संघाचा मुळात ध्येय धोरण हे आहे की जे पत्रकार बंधू आहेत महाराष्ट्रातील, विक्रेते बंधू आहेत पूर्ण महाराष्ट्रातील, यांच्या न्याय्य व हक्कासाठी रास्त पद्धतीने जे कायद्याने आपल्याला ज्या पद्धतीने अधिकार दिलेले आहेत त्या अधिकारांचा वापर करून रास्त पद्धतीने योग्य हक्क मिळावा, न्याय मिळावा, त्यांना वेळोवेळी सहाय्य मिळावं. मग ते हॉस्पिटलचं असू शकतं, निवाऱ्याचं असू शकतं, प्रवासाचं, या सगळ्या पातळींवरती हा संघ काम करीत आहे आणि करीत राहणार आहे. याच्यामध्ये कुठलाही गैरवापर, गैरमार्ग हा संघाच्या वतीने केला जाणार नाही आणि आबांनी सांगितलं करू देणार नाही.
अशा पद्धतीने या संघाचं एक निकोप पद्धतीने काम व्हावं ही आमच्या सगळ्यांची अपेक्षा आहे. आणि पत्रकार बंधूंनी पण या आमच्या या प्रवाहामध्ये अधिकाधिक मनाने, शरीराने, तन मनाने सहभागी व्हावं की जेणेकरून शासनाला देखील आपल्या आवाजाची कुठेतरी दखल घेता यावी. या पद्धतीने आपण आपला आवाज शासनापर्यंत या पत्रकार संघाच्या माध्यमातून पोहोचवण्याचं काम करणार आहोत.
अध्यक्ष व सर्व सन्मान्य तेजांनाही नमस्कार. मराठी पत्रकार दिनाच्या सर्वांना व नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तसेच मार्गदर्शन आपले अध्यक्ष करणार आहेत. मी माझ्या बोलकर परिवार व नगरसेविका, माजी नगरसेविका माधवी बोलकर यांच्या वतीने सर्व पत्रकार बंधूंना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार. आज 6 जानेवारी. आजच्या दिवशी बाळशास्त्री जांभेकर यांनी महाराष्ट्रामध्ये पत्रकारितेची मुहूर्तमेढ म्हणून दर्पण हा दैनिक सुरू केला. आणि नक्कीच पत्रकार म्हटलं की जगातल्या तुम्ही कुठल्याही कोपऱ्यात जा, कुठेही जा, कुठलीही क्रांती झाली असेल, कुठला इतिहास घडला असेल, तर याच्यामध्ये पत्रकारांची भूमिका महत्त्वाची असते. आणि आपलं उदाहरण, आपल्या भारतामध्ये पण स्वातंत्र्याच्या पूर्व, स्वातंत्र्यानंतर किंवा अनेक सरकार उलटले असतील, सरकार पडले असतील, यामध्ये पत्रकारांचा जो अनमोल सहभाग आहे, त्यांनी लोकांसमोर सत्य मांडलं, हे फक्त पत्रकारांमुळे शक्य होतं. आणि पत्रकार हे खरं म्हटलं तर माणसाच्या जीवनातील एक अमूल्य घटक आहे, कारण की अनेक लोक असे आहेत की त्यांची सकाळ ही वर्तमानपत्र वाचण्यापासून सुरू होते. त्यांना सकाळी नाश्ता नको, पण हातामध्ये सर्वप्रथम आपल्या हातात वृत्तपत्र हवं, अशी बरेच लोकांची आहे. कारण की माणसाला जे सकाळी जे अपडेट करतं, माणसाला जे सगळे नॉलेज भेटतं, हे फक्त आपल्यामुळे भेटतो. आणि नक्कीच आपण एक खूप मोठा अविभाज्य घटक आहे आपल्या जीवनातले. तर मी आपणास या 6 जानेवारी पत्रकार दिनानिमित्त आपणास खूप खूप शुभेच्छा देतो. सलीम मामा तिथे नसल्या कारणामुळे तर मी त्यांच्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे आपल्या सर्वांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि आज अनेक ज्येष्ठ मार्गदर्शक आपल्यासमोर बसले आहेत, मी आपला जास्त वेळ घेणार नाही, तर मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझ्या सार्वजनिक वाचनालयाच्या वतीनं सर्व पत्रकारांना, वृत्तपत्र विक्रेत्यांना व ज्यांना वाचनाची आवड आहे त्या वाचकांना पण संपादक साहेब, मी त्यांना पण शुभेच्छा देतो, कारण की आज पत्रकारिता, पत्रकार आणि पेपर मी माझं स्वतःचं वाचनालय असल्यामुळं सांगतो का सर्व गोष्टी मुक्त असतानाही लोकांना जाहिरात करावं लागते, सांगावं लागतं का हे पुस्तक वाचा, ते पुस्तक वाचा, त्या पुस्तकातून काहीतरी मिळतं. पण आज मोबाईलमुळे पत्रकारितेकडं थोडं कळत न कळत आपली तरुण पिढी असेल, जुनी पिढी असेल, यांचं दुर्लक्ष होतं आहे. कारण पत्रकारिता एवढे एक सुंदर लेख असतात, ते मला वाटतं जर ते लेख प्रत्येकानं वाचले तर आपल्या आयुष्याच्या जडणघडणमध्ये, दररोजच्या जीवनामध्ये काय घडतं आणि जुन्या लेखकांनी जे लिहिलेलं आहे तेच मला वाटतं जसं ज्ञानेश्वरी भगवद्गीतेचं असेल तसंच पुढे चाललेलं आहे. पण आज 5 मिनिटाचा शोध हा काही कारणानुसार व्हॉट्सअप म्हटलं तर आपण हानिकारक आहे, चांगला पण आहे. त्या निमित्ताने मी सर्व वृत्तपत्रकार, पत्रकार विक्रेत्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो.
सुरुवातीच्या काळामध्ये हा कार्यक्रम नाशिकला होत होता, स्वरूपही मोठं होतं, आजही स्वरूप मोठंच आहे. पण एक आबासाहेबांच्या बाबतीमध्ये एक म्हणतील की जो घेतलेला वसा आहे तो पुढे न्यायचा, कोणाचे पाठबळ असो अगर नसो, कोणाचं सहकार्य असो नाही तर नसो, ते काही आपले शिलेदार आहेत, शिलेदारांनी घेऊन जायचं आणि पुढे कार्यक्रम घेत राहायचा. आजच्या या कार्यक्रमासाठी खास उपस्थित असलेले आमचे सहकारी, आमचे मार्गदर्शक, दैनिक पुढारीचे संपादक माननीय मिलिंद सुतगुरे सर, चव्हाणके साहेब, ते भाजपाचे पदाधिकारी बोरकर साहेब, बाळासाहेब जाधव, जुने आमचे धनंजय खाटगीर, श्याम फर्नांडिस, चव्हाणके साहेब या ठिकाणी सर्व उपस्थित आहेत. मला सुद्धा आनंद झाला आज की सातपुत्या कार्यक्रमासाठी सुतगुरे सर इथं आले. सुरुवातीच्या काळामध्ये आमच्या नेहमी भेटीगाठी होत होत्या, त्यांच्याकडे जबाबदारी वाढत गेली आणि आमच्याही कुठेतरी भेटी थोड्याशा दुर्लभ व्हायला लागल्या, मग कुठेतरी फोनवर बोलणं व्हायला लागलं. पण जेव्हा मला आबाने सांगितलं की सुगुरे साहेब येत आहेत, तर म्हटलं आपण गेलंच पाहिजे, कारण माझी लोकमतला मिटिंग आहे. पण म्हटलं या निमित्ताने सुगुरे साहेबांशी बोलणं होईल, दोन शब्द आपल्याला ऐकायला मिळतील. कारण की एरंडे साहेबांचा दरवर्षी दिवाळी अंक ते काढत असतो आणि या ठिकाणी तो कार्यक्रम होत असतो. मगाशी त्यांनी सांगितलं की कांबळे सर आले, येऊन गेले. तिथं मोठे मोठे दिग्गज येऊन जातील तिथं कार्यक्रमाला. आपले वानाजी पाटील, विनायक पाटील सुद्धा या कार्यक्रमाला इथं आले. असे मोठे मोठे व्यक्ती या ठिकाणी आबांच्या कार्यक्रमाला आणि या सगळ्या त्यांच्या कार्यक्रमाचा आणि त्याचा जे काही कार्य आहे त्याचा ती एक साक्षीदार आहे. खरोखर अशा पद्धतीने कार्यक्रम, ते कार्यक्रमामध्ये सातत्य असतं, ते सातत्य टिकवायचं काम आपले दर्पणकार पत्रकार संघाचे जे आहेत ते आनंद साहेब आणि त्यांचे सहकारी हे करीत आहेत. अतिशय धडपड करणारे व्यक्तिमत्व आहे आणि मग कुठंतरी त्यांचा फोन आला की वाटतं की जायला पाहिजे. जर आपण काही करू नाही शकलो तर एक पाठबळ तर देऊ शकतो अशा धडपड करणाऱ्या लोकांना. म्हणून कुठेतरी असं वाटतं की कार्यक्रमाला गेलंच पाहिजे. म्हणून मी शक्यतो आबांचा कार्यक्रम टाळत नाही. मगाशी आबांनी थोडीशी खंत व्यक्त केली की पत्रकार असतील किंवा आपले वृत्तपत्र बांधव असतील, शासनाने काहीतरी केलं पाहिजे. भावना रास्त आहे. शासना करेल तर करेल तेव्हा करेल, पण आपलं एक काहीतरी कुठेतरी कर्तव्य लागतं. शासनाच्या भरोश्यावर राहून चालणार नाही. वृत्तपत्र बांधव सकाळी जेव्हा ते पेपर घेतात, थंडी असो, उन्हाळा असो, पाऊस असो, ते त्याचं नित्यनियमाने काम करीत असतात. शासन काय करेल त्यापेक्षा आपण काय करू शकतो या ठिकाणी आपल्याकडे करण्यासारखं खूप आहे. म्हणजे मित्र आहेत, बोलतात.
असेल, काही नसतील, जे उपस्थित असेल त्यांनी सत्कार स्वीकारायचा आहे. Satish Nikum, NCA news, Daksh news, Tushar Dhepale, त्यानंतर विकास पाटील, रमेश खरात, आरिफ अन्सारी, समीर चौधरी आहे का? संदीप आहे का? त्यानंतर मी
सर्व पत्रकार बांधव, वृत्तपत्र विक्रेते, सन्माननीय व्यासपीठ, माझे सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक, त्याचबरोबर ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे दर्पण पत्रकार संघ व त्यांचे संस्थापक अध्यक्ष आबा एरंडे. मला असं म्हणायचं आहे की पत्रकार दिन फक्त पत्रकार दिनाच्या दिवशी साजरा न करता 365 दिवस साजरा झाला पाहिजे. त्याचं मुख्य कारण म्हणजे असं की देशामध्ये ज्या घडामोडी घडतात किंवा गल्लीपासून दिल्लीपर्यंत ज्या घडामोडी घडतात त्या घडामोडी जनतेपर्यंत निर्भीडपणे, निर्भयपणे समोर आणायचं आणि मांडायचं हे जे काम आहे ते पत्रकार बांधव माझे करतात. त्यामध्ये प्रिंट मीडिया, प्रिंट पत्रकार असो, इलेक्ट्रॉनिक पत्रकार असो, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार असो, हे बातमी बनवायचं काम, बातमी तयार करून लोकांपर्यंत पोहोचवायचं काम हे निर्भयपणे करतात आणि लोकशाहीचा चौथा आणि महत्वाचा स्तंभ त्यामुळेच पत्रकार बांधवांना म्हटलं जातं. त्याचबरोबर जे पत्रकार बांधव जे बातमी तयार करतात ती बातमी न्यूजपेपरमध्ये छापली जाते, ते न्यूजपेपर जे घरोघरी दारात पोहोचवायचं, उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, ते पोहोचवायचं काम जे करतात ते माझे वृत्तपत्र विक्रेते आणि वाटप करणारे बांधव यांचं देखील या ठिकाणी खूप मोलाचा आणि मोठा वाटा आहे. त्यांना सुद्धा माझा मनापासून सलाम आहे. मित्रांनो, सांगायचं म्हणजे असं, मी मित्र तुम्हाला यासाठी म्हणतोय की मी सुद्धा हरीश पेपर एजन्सी बाळू जाधव यांच्याकडे 5 वर्ष पेपर घरोघरी पोहोचवायचं काम केलेलं आहे. महेश गिरमे पत्रकार यांच्याकडे मी पत्रकारितेचं काम केलेलं आहे. तर आपल्याला रोजच्या रोज जेव्हा आपण एखादी बातमी बनवतो किंवा पेपर घरोघरी टाकतो, आपल्याला जी अडचण येते ना, ती अडचण शक्यतो आपल्यालाच माहिती असते. कारण की आपण जी बातमी टाकतो ती फक्त बातमी बघायचं, लोक बातमी बघता, त्या बातमीतला जो गांभीर्य आहे तो बघता, पण ती बातमी तयार करताना आपल्याला काय अडचण आलेली असते हे आपल्याला माहिती असतं. लोक जर तुम्ही मागच्या माझ्या कार्यक्रमाला होते, मी पत्रकारांना रेनकोट वाटपाचा कार्यक्रम केला होता. मला असं मी त्यावेळेस सुद्धा बोललो होतो. आता गणेश भाऊ बोलकर निघून गेले, मी त्यांना सुद्धा मागणी केली असती, या ठिकाणी आमदार असते त्यांना मागणी केली असती. माझी एकच मागणी आहे पत्रकारांसाठी, पत्रकारांचं एक जे पत्रकार आहे त्यांचं एक सरकारने एक सर्वेक्षण करावं, सर्वेक्षण करून त्यांची एक नोंदणी करावी आणि त्या नोंदणीच्या माध्यमातून त्यांना शासनाने काहीतरी अनुदान, त्यांना काहीतरी विमा, त्यांना काय सुविधा देता येईल हे शासनाने करावं. आणि माझं असं मत आहे का तुम्ही सर्व पत्रकारांनी जिल्ह्या जिल्ह्यामध्ये एकत्र यावं, तुमच्या जेवढ्या संघटना आहेत तेवढ्या संघटना तुम्ही एकत्र यावे. त्या त्या परिसरात जे जे आमदार आहे, जे जे खासदार आहे, जे जे सन्माननीय कलेक्टर साहेब आहे, विभागीय अधिकारी साहेब, त्यांना तुम्ही एक निवेदन द्यावे. त्याचं कारण असं आहे की पुढारी लोक त्यांच्यासाठी भरपूर काही गोष्टी करतात, पण त्यांना मोठं करायचं काम तुम्ही करतात, त्यामुळे तुम्ही सुद्धा मोठे झाले पाहिजे, ही माझी सर्वांना मागणी आहे. मी काय जास्ती बोलत नाही, माझ्यापेक्षा माझे मार्गदर्शक वगैरे या ठिकाणी बोलणार आहे. मी परत एकदा मागणी करतो की तुम्ही जनतेसाठी लढले, जनतेच्या समस्या तुम्ही सगळीकडे पोहोचवल्या, नेते लोकांसाठी लढले, सगळ्यांसाठी लढले, तुम्ही समाजाच्या प्रत्येक घटकासाठी तुम्ही लढले आहात. तुम्ही जिथं इथं दंगल घडली असेल, जिथं इथं काय अडचण झाली तर त्या ठिकाणी तुम्ही कॅमेरा घेऊन गेले, तुम्ही विचार नाही केला की कुठला दगड मला लागल कुठं काय, तुम्ही काय हेल्मेट घालून तिथं गेले नाहीये. तुम्ही जशी परिस्थिती तशा परिस्थिती तुम्हाला फोन आला, या ठिकाणी अशी अशी घटना आहे, चला तिकडे, या ठिकाणी आग लागली चला तिकडं, या ठिकाणी भानगड झाल्या चला तिकडे, या ठिकाणी दंगल घडली चला तिकडं. तुम्ही का, कारण की तुमचं म्हणणं आहे की तुम्ही एक महत्वाचं माध्यम आहे. तर आता माझं म्हणणं असं आहे की समाजाच्या सर्व घटकांसाठी तुम्ही लढले आहात, सर्वांच्या मागण्या तुम्ही शासन दरबारी पोहोचवल्या आहे. आता तुमची वेळ आलेली आहे, तुम्ही तुमच्या मागण्या शासन दरबारी पोहोचवा, एक चांगल्या प्रकारचं आंदोलन उभं करा किंवा एक चांगली मागणी तुम्ही शासनाकडे पोहोचवा की शासनाचे डोळे उघडले पाहिजेत आणि तुमचे सुद्धा एक चांगलं सर्वेक्षण झाले पाहिजे, तुम्हाला पण शासनाच्या सुविधा मिळायला पाहिजे. मी परत एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो, मी पत्रकार दिनाच्या तुम्हाला शुभेच्छा देतो आणि एवढे सांगतो की 365 दिवस पत्रकार दिन झाला पाहिजे. धन्यवाद.
फेस म्हणून समाजात वावरत असतात, तर त्याला ही दिलेली साध आहे आणि त्याला अनुकूल अशी आपल्याला भूमिका घ्यायची आहे. त्या अनुषंगाने जनतेला काय हवं आहे, कारण पत्रकारावर विश्वास असतो. म्हणजे अमुक एकाकडे एक बातमी दिल्यानंतर मला कुठेतरी प्रसिद्धी मिळणार आहे, काहींची भावना अशी असते की मला कुठेतरी न्याय मिळणार आहे. तर त्या अनुषंगाने जनता आणि प्रशासन याच्यातला दुवा म्हणून पत्रकारांनी भूमिका अदा करायची असते. कुठलाही विषय असेल, स्वच्छतेचा असेल, आरोग्याचा असेल, रस्त्यांचा असेल, पाण्याचा असेल, कुठलाही विषय जिथे लोक कुठेतरी सफर होत आहेत, लोक कुठेतरी वेदनादायी आहेत, तर अशा वेळेला आपण भूमिका निभवायची असते. म्हणून तो पोलीस डिपार्टमेंटचा विषय असेल, तो सरकारी अधिकाऱ्यांचा विषय असेल, तो राजकारण्यांचा विषय असेल, जिथे तुम्हाला परखड भूमिका घ्यायची तिथे तुम्ही घेतलीच पाहिजे. तीच वर्तमानपत्राची भूमिका आहे किंवा तोच वर्तमानपत्राचा पाया आहे. आणि त्याला कुठेही ज्या ज्या विश्वासाने लोक तुमच्याकडे बघत असतात, ज्या विश्वासाने लोक तुम्हाला स्वीकारत असतात, त्याला कुठेही छेद जाता कामा नये. आणि अजून एक मुद्दा, आपण इथे पत्रकार बरेच आहेत, तरुण आहेत, तर त्यांच्यासाठी एक माझी सूचना वजा विनंती आहे की आज आपण बघतो वर्तमानपत्रात गेल्या 25-30 वर्षात आबा पण आहेत, चव्हाणके साहेब पण आहेत, किती स्थित्यंतर आलेली आहेत. 25-30 वर्षापूर्वी काय होतं, आज काय आहे. आज एखादी घटना घडली ती 10व्या मिनिटाला शहराच्या, जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचते. किंबहुना एखादी राष्ट्रीय बातमी असेल तर ती राष्ट्रीय स्तरावर काही मिनिटात पोहोचत असते. तर त्या अनुषंगाने टेक्नोसॅव्ही व्हा, तंत्रस्नेही व्हा आणि जे जे काही नवीन येईल ते आत्मसात करा. आपण जर ते आत्मसात केलं नाही, कारण आपण जसं म्हणतो की today's mystery is tomorrow's history. आज जे काही नाविन्य आहे, आजची जी काही नवलाई आहे, ते उद्याचा इतिहास बनतो, ती उद्याची कालबाह्यता असते. त्यामुळे जे जे येईल, आज आपण बघतो AI तंत्रज्ञान येऊ शकतं. AI तंत्रज्ञान म्हणजे मानवी बुद्धीला समकक्ष अशी यंत्रणा. ती यंत्रणा येऊन ठेपली आहे, उंबरठ्यावर ठेपली, उंबरठ्यावर उभी आहे. त्या अनुषंगाने आपल्यासाठी हा अलर्ट आहे. आणि व्यक्ती असेल किंवा संस्था, कालानुरूप बदल स्वीकारले नाही तर आपण मागे पडतो. त्यामुळे जे आहे ते, जे काही येईल त्याला संकट न मानता त्याला संधी माना आणि संधी म्हणून तिला स्वीकारा, स्वतःला विकसित करा आणि माध्यमांवरचा जो विश्वास आहे तो अढळ ठेवण्याचा प्रयत्न करा, त्यामध्ये नीतिमत्ता ठेवण्याचा, कायम ठेवण्याचा प्रयत्न करा आणि समाजाचा चेहरा, समाजाचा आरसा म्हणून आपल्याला सिद्ध करायचं एक स्वयंसिद्धता जी आहे ती आपण हे केली पाहिजे, लोकांपुढे ठेवली पाहिजे. मी पुन्हा एकदा दर्पणकार पत्रकार संघाचं अभिनंदन करतो, कारण एखादी गोष्ट सुरू करणं खूप सोपं असतं, पण त्यातली गुणवत्ता टिकवणं, त्यातलं सातत्य टिकवणं हे अतिशय आव्हानात्मक असतं. आणि आधी इथे उल्लेख केला गेला की आधीचे कार्यक्रम मोठे व्हायचे, पण हा काळाचा महिमा आहे. जी गोष्ट तुम्ही अनुभवत आहात ती अनेक संस्थांसाठी, अनेक संघटनांसाठी देखील आहे की पूर्वी असं होतं. काळाचा महिमा आहे, त्याला आपण कुणीही जबाबदार नाही, तर त्याला काळ हा जबाबदार आहे. तर त्या अनुषंगाने आपल्याकडनं यापुढेही माध्यमकर्मी आणि वृत्तपत्र विक्रेते यांना सन्मानित करण्याची परंपरा कायम राहील असा आशावाद व्यक्त करतो. दर्पणकार पत्रकार संघातर्फे मला इथे निमंत्रित केलं आणि आपल्याशी संवाद साधण्याची संधी दिली, त्याबद्दल मी ऋण व्यक्त करतो आणि वाणीला पूर्णविराम देतो.